नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. शेतकरी मित्रांनो, आज कांद्याच्या भावामध्ये थोडीफार वाढ बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, बघूया पुणे जिल्ह्यातील तसेच नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या बाजारपेठांमधील कांद्याचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आज पुणे येथे अडोतीस क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक दाखल झालेली बघायला मिळाली. शेतकरी मित्रांनो, पुणे येथे उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक जिल्ह्यातील निफाड. आवक सहा सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. शेतकरी मित्रांनो, आपला माल हा योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये विक्रीस आणावा. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव हे वाढणारच आहे, कारण की आवक ही कमी झालेली आहे. कांदा माल शेतकऱ्यांकडे उरलेला नाही, त्यामुळे आपला माल चांगला असेल तर तो योग्य ती प्रतवारी करून बाजार समितीमध्ये टप्प्याटप्प्यांमध्ये विक्रीस आणावा.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.